खालापूर तालुक्याच्या ठिकाणी खालापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे अनावरण आज विधानसभा आमदार जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. खालापूर नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष संतोषभाई जंगम तसेच माजी नगराध्यक्षा शिवानीताई जंगम व सदाशिव कवडे यांच्या प्रयत्नाने अखेर खालापूर तालुक्याच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्णकृती पुतळ्याचे अनावरण आज करण्यात आले. यावेळी पूजा पठण तसेच सर्व भीमसैनिक तसेच प्रमुख कोपरी खालापूर तालुक्यातील सर्व भीमसैनिक व कार्यकर्ते मोठ्या प्रतिसाद देत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. विशेष आढावा केला संघर्ष रायगड.
भव्य दिव्य अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं उद्घाटन यांच्या हस्ते झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माझे आमदार आदरणीय भाई जयंत पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
स्वागत करायचं आहे. सन्मान होत आहे. मध्ये सहभाग असतो, तसाच त्यांनी खालापूर नगरपंचायतीमध्ये देखील गायकवाड. या स्वागताच्या कार्यक्रमानंतर मी खालापूर नगरपंचायतीच्या माजी मनोगत आणि प्रास्ताविक या ठिकाणी सादर करा. बौद्धाचार्य कवडे यांना मी विनंती करतो, त्यांनी आभार प्रदर्शन करायचं आहे. उद्घाटन झालेलं आहे, अनावरण झालेलं आहे.
पुनश्च सर्वांना मी विनंती करतो, मागील सर्व मंडळींना कार्यक्रम दिसावा या दृष्टिकोनाने.
Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
बसवला आणि मग परमिशन वगैरेच्या ज्या सगळ्या प्रोसिजर होत्या, भाई म्हणाले, "तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पुतळा बसवा." मला रात्रीत आम्ही तो पुतळा इथे आणून बसवला आणि सकाळी 10 वाजता 14 एप्रिल 2011ला भाई 10 वाजता इथे हजर झाले आणि आपण मोठ्या जल्लोषात त्या पुतळ्याचं आपण अनावरण केलं आणि आपण 14 एप्रिल हा तिथे मोठ्या प्रमाणात साजरा केला. आज 14 वर्षांनी पुन्हा आपण हा उद्याच्या आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने त्याच्या पूर्वसंध्येला हा अतिशय नेत्रदीपक आणि दैदिप्यमान सोहळा आपण इथे साजरा करतोय. आणि हा पण पुतळा आपण भाई ॲक्च्युली 2021 पासूनच चाललेलं होतं, कारण तो जो पुतळा होता तो पंचधातू त्याच्यात होते आणि क्लायमेटमुळे तो थोडा प्रसरण पावत होता आणि त्याचा आकार कुठेतरी बदलत होता. त्याच्यामुळे 2021 पासूनच सगळ्यांची मागणी होती, बौद्ध विकास समाज मंडळ असेल, आपले सगळेच खालापूरचे आंबेडकर प्रेमी असतील, असे सगळ्यांचेच म्हणणं होतं की तो पुतळा आपल्याला चेंज करणं गरजेचं आहे. पण त्याच्यासाठी 2021 पासून ते आजपर्यंत आपण प्रयत्न करत होतो आणि आज त्यात तो दिवस उगवलेला आहे आणि आपण एक पूर्णाकृती अतिशय सुंदर आणि रेखीव असा पुतळा बाबासाहेबांचा इथे उभारलेला आहे आणि त्याचं आपण आज उद्घाटन केलेलं आहे.
करत असताना त्यावेळेला नवीन शासनाने कायदा आणला की पुतळा उभा करायचा असेल कुठल्याही महापुरुषाचा, कोणाचाही, तर त्याला शासनाची परवानगी घ्यायला पाहिजे. परंतु मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि आम्ही उद्या कार्यक्रम जाहीर केला आणि पुतळा लावतो म्हणून त्याप्रमाणे मी प्रयत्न करून त्यावेळेला परवानगी नसताना तो पुतळा आपण लावला आणि नंतर त्याची परवानगी आणली. मित्रो, या ठिकाणी उद्याचा दिवस हा आपल्या दृष्टिकोनातून एक वेगळ्या तऱ्हेचा दिवस आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. मी मार्क्सवादी आहे, परंतु पहिल्यांदा मी आंबेडकरवादी आहे.
मी अनेक वेळा बोलतो आणि हाऊसमध्ये पण बोललो अनेक वेळा की आंबेडकरवादी का होत, तर ज्या वेळेला बाबासाहेबांनी या ठिकाणी स्वतंत्र मजूर पक्षाची ज्या वेळेला रॉयवादी जी मंडळी होती त्याच्यामध्ये बाबासाहेब पण होते आणि बाबासाहेबांचं एक आणि स्वतंत्र मजूर पक्षाचं एक बालेकिल्ला म्हणून रायगड त्यावेळेला गणला जायचा. आणि त्यावेळेला बाई चित्रे असतील, बाई टिपणीस असतील, ही मोठी मोठी मंडळी त्यावेळेला जे बहुजनवादी किंवा दलित चळवळीला नेहमी प्रोत्साहन देणारे जे जे नेते या जिल्ह्यामध्ये होते ते प्रामुख्यानं याचा उल्लेख मला करावा असा वाटतो नवीन पिढीला, कारण ह्या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये आज बाबासाहेबांनी केलेली घटना संविधान बदलण्याचं काम या ठिकाणी होत आहे. कालच तामिळनाडूचं जे जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे, जे राज्यपालाचे अधिकार आहेत, जे जे घटनेने आपल्याला कायदे जनतेच्या हितासाठी असणारे कायदे बनवण्याचा आणि बदलण्याचा अधिकार, गरज नसली तर ते बदलायला पाहिजेत, हे करण्याचं काम बाबासाहेबांनी एक मोठ्या प्रमाणात घटनेत केलेलं आहे. आणि ते कायदे बदलल्यानंतर, नवीन कायदे निर्माण केल्यानंतर त्याची मान्यता न द्यायची जी आज प्रथा या देशामध्ये सुरू आहे ते शोचनीय आहे. मला वाटतं मी मुख्यमंत्री स्टॅलिन यांना धन्यवाद देईन की जे कायदे तयार केले परंतु कायदे अंमलबजावणी न करता राज्यपाल किंवा राष्ट्रपती त्याला परवानगी देत नाही किंवा सही करत नाही, जी परिस्थिती आहे ती आपल्या आंबेडकरवादींनी लोकांनी याला लक्ष ठेवलं पाहिजे. मी निश्चितपणे सांगेन की बाबासाहेबांनी आज बोलण्याचा अधिकार दिला, लिहिण्याचा अधिकार दिला आणि आपलं स्वतःचं मत मांडण्यासाठी किती कोणी दिलं तर कायद्याने आणि घटनेने आपल्याला त्याला अधिकार प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की एक सुंदर असा पुतळा संतोष जंगम आणि शिवानी आणि त्यांचे सर्व नगरसेवक, सगळ्यांची नावं घेत नाही आहे, परंतु त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन हा चौकच वेगळ्या तऱ्हेनं नजरेत बसेल या पद्धतीचं या ठिकाणी सुरुवात केली. नगरपालिकेची पंचायतीच्या नंतर रूपांतर नगरपालिकेत नगरपंचायतीमध्ये झालं आणि पहिली नगरपालिका ही त्यावेळेला आपण शेका पक्षाने या ठिकाणी घेतली. परंतु
महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सदस्य तथा आमदार, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस सन्माननीय भाई जयंत पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता लगेचच या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल.